शिवसेनेचं ठाणे आणि ठाण्याची शिवसेना हे समीकरण अगदी धर्मवीर आनंद दिघे यांच्या काळापासून चालत आलंय. आनंद दिघे यांनी फार पूर्वीपासून ठाण्यात शिवसेना रुजवली आणि पुढे एकनाथ शिंदे यांनी ती वाढवली. तेव्हापासून ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. मात्र आता भाजपाने याच शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात सुरुंग पेरलेत आणि यंदाच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाण्याला भाजपाचा बालेकिल्ला बनवण्याची तयारी सुरू केली आहे आणि त्यातूनच शिंदेंच्या अस्तित्वालाच धक्का पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू केलेत. ठाण्यात नेमकं काय घडतंय जाणून घेण्यासाठी बखर लाईव्हचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय bakharlive. खरं तर ठाण्यात शिवसेना वर्सेस भाजपा हा संघर्ष काही नवीन नाहीये. 2024च्या लोकसभा निवडणुकांच्या काळात तर ठाण्याच्या उमेदवारीवरून हा संघर्ष जरा जास्तच अधोरेखित झाला होता. या लोकसभा निवडणुकीत भाजपाला ठाण्याची उमेदवारी हवी होती, मात्र शिंदेंनी अगदी हट्टाला पेटून ठाण्याची जागा मिळवली आणि नरेश म्हस्के यांना उमेदवारी दिली. त्यानंतर विधानसभेतही भाजपाने ठाणे जिल्ह्यातील 18 जागांपैकी 12 जागा मागितल्या होत्या, पण शेवटी विधानसभेतही भाजपाला 9 जागांवर समाधान मानावं लागलं. पण भाजपाने या 9 पैकी 9 जागा निवडून आणत ठाण्यात आपला 100% स्ट्राईक रेट असल्याचं दाखवून दिलं आणि ठाण्यात भाजपच शिंदेंच्या वरचढ आहे असं म्हणत विजयाचा गुलाल उधळला. आणि विधानसभेनंतर अर्थातच आता ठाण्यातून आणि आसपासच्या परिसरातून भाजपाने आपली पकड मजबूत केल्याचं दिसून येते. आणि आता लोकसभा आणि विधानसभेनंतर भाजपाने आगामी काळात ठाण्याची महापालिका काबीज करून ठाण्याला भाजपाचा बालेकिल्ला बनवण्याचा चंग बांधलाय आणि अर्थातच हे करत असताना शिंदेंना साईडलाईन करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अशातच आता ठाण्यातील भाजपा आमदार संजय केळकर यांचं एक स्टेटमेंट चर्चेत आलं, ज्यात त्यांनी ठाणे हा भाजपाचा बालेकिल्ला असल्याचं नमूद केलंय. संजय केळकर म्हणाले की ठाण्यात भाजपाचे 9 आमदार आहेत, त्यांच्या आजूबाजूलाही कोणी नाहीये. ठाणे हा भाजपाचा बालेकिल्ला आहे. आम्हाला लोकांचं समर्थन मिळतंय. महापालिकांच्या बाबतीत मोठ्या प्रमाणावर लोकांना निवडून आणायचंय. सामान्य माणसाचा भाजपावर विश्वास आहे, त्यामुळे वेळ पडेल तेव्हा स्वतंत्र आणि वेळ पडेल तेव्हा सगळ्यांना सोबत घेऊन हा पक्ष वाढत जाईल. आता भाजपा आता थांबणार नाही आणि संजय केळकर यांच्या या स्टेटमेंटनंतर आता भाजपा आगामी महापालिका निवडणुकीत शिंदेंचा बालेकिल्ला फोडण्याच्या प्रयत्नात असल्याचं दिसून येते. तसंच यंदाची ठाणे महापालिका भाजपा स्वबळावर लढेल अशीही चिन्ह निर्माण झाली आहेत.
खरं तर लोकसभा आणि विधानसभेतील जागा वाटपापासूनच भाजपाने शिंदेंचा गड फोडण्याची जय्यत तयारी केली होती. त्यात विधानसभेच्या निकालानंतर झालेल्या मंत्रिमंडळ वाटपात ठाण्यावर वर्चस्व राखण्यासाठी फडणवीसांनी गणेश नाईक यांना थेट कॅबिनेटमध्ये मंत्रिपद दिलं आणि ठाण्याचं पालकमंत्रीपद बहाल केलं. आता तसं पाहायला गेलं तर ठाण्यात एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांना एकमेकांचे प्रतिस्पर्धी मानलं जातं. असं असताना फडणवीसांनी गणेश नाईकांचं महत्त्व वाढवलं आणि पर्यायाने शिंदेंना एक प्रकारे चॅलेंज दिलं. त्यानंतर गणेश नाईकांनी सुद्धा आपला मोर्चा ठाण्याकडे वळवला आणि ठाण्यात जनता दरबार घ्यायला सुरुवात केली. या जनता दरबारात त्यांनी लवकरच ठाण्यात कमळ फुलवून दाखवणार असा शब्दही दिला. आता एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात येऊन ज्या प्रकारे गणेश नाईक यांनी जनता दरबार घेतला त्यातून त्यांची आगामी काळातली वर्चस्व मिळवण्याची जय्यत तयारी सुरू झाल्याचं दिसून येतंय. एवढंच नाही तर मागील काही दिवसांपासून भाजपाने आपली पकड मजबूत करण्याच्या दृष्टीने ठाण्यात आमदार आपल्या भेटीला हा नवा उपक्रम देखील हाती घेतलाय. ज्या उपक्रमाच्या माध्यमातून आठवड्यातील 2 दिवस भाजपाने ठाणे शहर विधानसभेचे आमदार संजय केळकर व कोकण पदवीधरचे आमदार निरंजन डावखरे सर्वसामान्यांची गाराणी ऐकून घेतात आणि यातूनच भाजपाने संजय केळकर आणि निरंजन डावखरे यांची पर्यायाने पक्षाची ताकद वाढवायचं ठरवलंय. हे झालं ठाणे शहरापुरतं, पण अगदी स्थानिक पातळीचा विचार केला तर तिथेही देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे जिल्ह्यातील डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवींद्र चव्हाण यांची भाजपाच्या महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्षपदी नेमणूक केली आणि त्यांच्यावर एवढा मोठा पदभार टाकून भाजपाला गावखेड्यापर्यंत पोहोचवण्याची जिम्मेदारी सोपवली. तसंच यातून भाजपानं श्रीकांत शिंदेंच्या डोंबिवलीकडेही विशेष लक्ष केंद्रित केलं. एवढंच नाही तर अलीकडच्या काळात भाजपाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत 27 माजी नगरसेवकांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश करून घेतलाय. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्याचे आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, बदलापूरचे किसन कथोरे, ऐरोलीचे गणेश नाईक, डोंबिवलीचे रवींद्र चव्हाण या नेत्यांच्या माध्यमातून ठाणे आणि ठाण्याच्या आसपासच्या भागात जातीने लक्ष द्यायला सुरुवात केली आहे आणि स्वतः भेटीगाठी घेऊन इथल्या स्थानिक नेतृत्वाला बळकटी देण्याचं काम सुरू केल्याचं दिसून येतंय. त्यात भाजपाची ही सगळी तयारी सुरू असतानाच आता आमदार संजय केळकर यांनी ठाणे हा भाजपाचा बालेकिल्ला असल्याचं वक्तव्य केलं आणि आगामी महापालिकेच्या निवडणुकांची रणनीती सांगितली. यावरून आता काहीही करून भाजपाला शिंदेंचा गड फोडायचा आहे हे स्पष्टपणे दिसून येतंय. पण यातून प्रश्न उपस्थित होतात की आजवर ज्या ठाण्याला शिंदेंचा अभेद्य गड म्हणून ओळखलं जात होतं त्या गडावर आता भाजपाचं कमळ फुलेल का?
आणि भाजपाच्या या रणनीतीला शिंदे कसं सामोरं जातील? शिंदेंचा गड फोडण्याची फडणवीसांची ही खेळी यशस्वी ठरेल का? ठाण्यातलं शिंदेंचं वर्चस्व कमी होईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपली मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.